हे बघा आमच्या सोसायटीतला हळदी कुंकू. संक्रांत झाली की रथसप्तमीपर्यंत सगळ्या सुवासनी हळदी कुंकू करतात.
मी व्हिडिओ करायसाठी स्पेशल उभी राहते.
मग काय, सोसायटीतल्या सगळ्या महिलांनी ठरवलं, आज आपण हळदी कुंकू करायचं. आम्ही खूप छान तयारी केली होती. आम्ही सगळ्याजणी मस्त आणि छान अशा रेडी झालो होतो. नाही म्हटलं तरी बिल्डिंगमधल्या सगळ्या बायका आल्या होत्या हळदी कुंकूला. आम्ही सगळ्यांनी मिळून छान हळदी कुंकू केलं. छानपैकी वाण आणले होते. सगळ्या मैत्रिणींना आम्ही गजरे आणले होते. सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर तिळगुळ दिलं. तिळगुळ दिल्यानंतर मग आम्ही वाण दिलं. वाण दिल्यानंतर त्याच्या आधी सगळ्यांना आम्ही गजरा पण दिला होता बरं का. सगळ्यांनी गजरे लावले होते. सगळ्याजणी खूप छान दिसत होत्या आणि सगळ्या खूप खुश होत्या. सगळ्यांना हा कार्यक्रम आवडला होता. सगळ्या टायमिंगवर आवरून छानपैकी रेडी होऊन आल्या होत्या आणि सगळ्याजणी आनंदही घेत होत्या. एकमेकांच्या घरी एकत्रित जमून तर आम्ही हळदी कुंकवाला गेलोच होतो, पण आम्ही सोसायटीचं पण हळदी कुंकू असं साजरी केलं. एकमेकींना वाण देणं, महिलांच्या अशा चढाओढी खूप असतात. वाणामध्ये हळदी कुंकू, तिळाचे लाडू असं पण आपण दिलं जातं. एकमेकांना हळद कुंकू दिल्याने आपल्या सौभाग्याचं आयुष्य वाढतं असं भारतीय महिलांचा समज आहे. पण हा समज इतका छान आणि सुंदर आहे, त्यामुळे ह्या महिला अशा एकत्रित येऊ शकतात. त्यामुळं हळदी कुंकू दरवर्षी झालंच पाहिजे. एखादी जर सुवासिनी महिला घराबाहेर जात असेल आणि जर तिला कुंकवाचा टिळा लावला जातो, तर का तिला टिळा लावला जातो की आपली घरची लक्ष्मी कुठेतरी बाहेर काम करायला निघालेली आहे, तर तिचा शुभ शकून घरामध्येच राहावा या उद्देशाने तिला हळदी कुंकू लावूनच पाठवलं जातं.
तिळगुळ घ्या, गोड बोला, आमचा दिवस घालवू नका, घालवू नका.
असं छोटंसं हळदी कुंकू आम्ही साजरी केलं आणि खूप छान मस्त वाटलं. पूर्वीच्या काळी महिलांना घराच्या बाहेर पडायला भेटायचं नाही, फक्त चूल आणि मूल एवढंच त्यांचं आयुष्य. पण हे हळदी कुंकवाचं निमित्त त्यांना होतं आणि त्या निमित्ताने त्यांना घराबाहेर पडायला मिळायचं. हे या हळदी कुंकवाचं महत्त्व आहे आणि या हळदी कुंकवामुळं महिलांना बाहेर पडायची संधी मिळत होती. त्यामुळं महिलांनी हळदी कुंकू हे करतच राहिलं पाहिजे आणि आनंद घेतलाच पाहिजे. असा आमचा हळदी कुंकू छोटंसं आम्ही सेलिब्रेट केला. त्यानंतर आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवला.